एक दोन तीन म्हटल्यानंतर तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये हो गुदगुला तयार व्हाव्या लागतील आणि तुम्हाला हसूया लागेल तुमच्या कमरेत गळ्याला काकेत सगळीकडे गुरगुल्या तयार व्हायला लागलेल्या आहेत मग अंक मस्त बघा एक खूप व्हायला लागलेल्या आहेत खूप हसवायला लागलेलं आहे मी दोन म्हटल्यानंतर तुम्हाला आणखी गुद्वावे लागतील आणखी गुदगुरावं लागतील दोन आता मी तीन म्हटल्यानंतर तुम्हाला खूप गुदगुरावं लागतील कमरेत गळ्यामध्ये सगळीकडे गुडगुराव्या लागतील तीन खूप गुदगुला होत आहेत आणि खूप हसूया लागलेलं आहे हसू कंट्रोल होत नाही गुडगिरा वाढत चाललेलं आहे गुदगिला वाढत चाललेलं आहेत हसू वाढत चाललेला आहे आता पोटामध्ये गुदगिला पोटामध्ये पण व्हायला लागलेलं आहे सगळीकडे व्हायला लागलेला आहे सगळीकडे गुडगिरा लागले आता पायाला पायाला तळपायला पण व्हावं लागलं पायाला पण व्हायला लागले पायाला पण गुडगुळाले खूप पायाला खूप गुंद व्हायला लागलेलं आहे आता पाठीला पण व्हायलाय पाठीला पण व्हायला लागले पाठीला गुडगुल्या पोटात गुडगुड्या गळ्यात गुडगुला व्हायला लागलेल्या आहेत काकेत गुदगावं लागलेला आहे तुमच्या सगळ्या शरीरामध्ये गुदगुला जाणवा लागले तुम्हाला खूप हसुवा लागलेला आहे आता तुमचा असू वाढते बघा आता सगळीकडे एकदम गुदगुर्यावं लागलेला आहे तुमचा हसू वाढत चाललेला आहे एकदम एक बिंदास्त असायच आणखी मोठ्या ना आणखी मोठ्या ना आणखी जोरात मोठमोठ असू कंट्रोल होत नाही तुम्हाला असं वाढत चाललंय असं वाढतच चाललंय असं कंट्रोल होत आहे सगळीकडे कुदगु लागलोय

खूप छान शांत झोपा पाच मोठे श्वास घ्या समोनाच्या माध्यमातून तुमच्यामध्ये मी खूप चांगले चांगले बदल केलेले आहेत हे सगळे बदल तुम्हाला इथून पुढे दररोज उठता बसता जाणवत राहतील फील करून बघा आता तुम्हाला खूप छान वाटत आहे खूप चांगले चांगले बदल जाणवत आहेत चांगले चांगले बदल जाणवत असतील तर उजवाथारपणे भर उचला हातखाली तुमच्यामध्ये आता खूप चांगले बदल तुम्हाला जाणवत आहेत